बाळूमामा मंदिराच्या जवळच या ठिकाणी आहे. तर या ठिकाणचं वातावरण पाहायचं आहे. बाळूमामा मंदिरापासून जवळच या ठिकाणी खालच्या रानामध्ये आपण निघालेलो आहोत. तर सोयाबीन कसं काढतात तर या ठिकाणी पाहायचं आहे. सोयाबीन काढायचं काम चाललेलं आहे. संध्याकाळचे 5 वाजून 48 मिनिटं झालेले आहेत. 5:45 वाजून 2 मिनिट 3 मिनिटं झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण मंदिराजवळचं वातावरण कसं आहे ते पाहायचं आहे. या ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. या ठिकाणी सोयाबीन काढायचं काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी पहा सोयाबीन. अशा पद्धतीनं सोयाबीनचं काम चालू झालेलं आहे. पूर्ण वाळलेलं आहे. आपल्या या ठिकाणी सोयाबीन काढायचं काम चाललेलं आहे. दुपारी वाईच पाऊस आल्यामुळे या ठिकाणी झाकून ठेवलेलं आहे. निम्म्याच्या वर काढायचं राहिलेलं आहे. इकडं काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. संध्याकाळचं वातावरण आहे. हे पाहू शकता, आभाळ थोडंसं आलेलं आहे. सोयाबीन काढायचं काम चाललेलं आहे. हे बघा, या ठिकाणी पाहायचंय, सोयाबीन काढत आहे. संध्याकाळचं सोयाबीन पटापट निघत आहे. ऊन नाही, पाणी नाही, काय नाही, एकसारखं खटाखट सोयाबीन निघणार.
सोयाबीनचं असं खालच्या साईडला धरायचं आहे, नाहीतर काटा आपणाला टोचू शकतात. असं काढायचं आहे. या ठिकाणी बघा, सोयाबीन काढायचं काम चाललंय. एवढं काढलेलं आहे. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं, आलतीनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भलं. या ठिकाणी पहा, सोयाबीन काढत आहे. संध्याकाळचं जरा शांत वातावरण असतंय, सोयाबीन पटापट निघतंय, ऊन नाही काय नाही, जेणेकरून तळाला धरायचंय सोयाबीनच्या, नाहीतर त्या ठिकाणी टोचू शकतंय. अशा पद्धतीनं सोयाबीन काढत आहे आम्ही. वातावरण तुमच्या तिकडचं कसं काय ते सांगा. दुपारी जरा व्हायचं रिमझिम पाऊस झाल्यामुळे काम थांबलं होतं. आपण या ठिकाणी जेवढं काढता येईल तेवढे काढत आहे. अशा पद्धतीनं जय हरी माऊली. आम्ही बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आमच्या खालच्या रानातलं सोयाबीन काढत आहोत. मंदिराजवळच हे रान आहे, त्या ठिकाणी आम्ही सोयाबीन काढत आहे. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात. खाली सोयाबीनच्या तळाला धरल्यानंतर टोचत नाही, असं एकदम खाली धरायचं असते. वाकून काढल्यानंतर टोचण्याची दाट शक्यता आहे. असं खाली धरायचं असतंय बुडक्यात. हा हे असं धरायचं, असं निघतंय. सोयाबीन हे सकाळचं किंवा संध्याकाळी काढलं तर ते पटापट निघू शकते. दुपारचं उन्हामुळं टोचतं आणि सोयाबीन फुटतं, त्यामुळं उन्हाच्या आत सकाळ किंवा संध्याकाळी आपण सोयाबीन काढू शकता. असं पटापट निघतं या.
आम्ही बाळूमामा मंदिर बेलमाची, सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंज कारखाना जवळ असणारं बेलमाची या गावात बाळूमामा मंदिरापासून आपल्या रानात सोयाबीन काढत आहे. जेणेकरून तळाला तळाला धरायचं, बुडक्याच्या जवळपासच, टोचत नाही काय नाही. असं अशा पद्धतीनं संध्याकाळचं आपण सोयाबीन काढत आहे. वातावरण छान आहे, पाणी लागत नाही, ताण लागत नाही, एकसारखं रान उरकून जातं आणि आपलं काम फटाफट होतं. अशा पद्धतीनं सोयाबीन आहे, आम्ही ते काढत आहे. हे बघा, एवढं रान झालेलं आहे, न पुढचं रान राहिलेलं आहे. बाळूमामाचं नाव घ्यायचं आणि पटापट सोयाबीन काढायचं, बाकी काय बघत बसायचं नाही. जय बाळूमामा, जय श्रीराम. सोयाबीन काढायला या, मस्तपैकी शांत वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे. अशा पद्धतीनं सोयाबीन काढायचं काम चाललेलं आहे. फक्त डोळे सांभाळून, हात सांभाळून काम करायचंय. त्याचे सोयाबीनचं टरपाळ सुईवाने टोचतात, त्यामुळे लक्ष देऊन काम करायचं असतंय. उन्हाचं काम करू नका, उन्हाचं टोचू शकतंय, लागू शकतंय, ताण लागणार, पाणी लागणार, काम काय लवकर होणार नाही. सकाळ संध्याकाळ हे काम करू शकता, कधी केलं तरी हरकत नाही, परंतु फास्ट आणि नीट काम होणार. अशा पद्धतीनं सोयाबीन काढायचं काम चाललेलं आहे. तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू. अशा पद्धतीनं सोयाबीन बघा काढायचं काम चालू आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. असा परिसर आहे. संध्याकाळचं शांत वातावरण, सुंदर वातावरण आहे. इकडं चंदनवंदन गडाच्या पायथ्याला मंदिर ह्या इथंच वरती आहे. दोन वावरं फक्त वर आहेत, खालच्या वावरात हे सोयाबीन आहे, काढायचं काम चाललेलं आहे.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, विठ्ठल देवाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.